छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आयुक्त कार्यालयाच्या हद्दीत गुटखा सर्रास विक्री केला जात होता. आता अवैध गुटखा निर्मिती केला जात असल्याचा प्रकार देखील उघडकीस आला आहे. एनडीपीएस पथकानं शहरातील कसाबखेडा परिसरातील अवैधरित्या गुटखा उत्पादन करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकला असून यात तीन लाख सहासष्ट हजार रुपये किमतीचा नऊशे पंच्याण्णव किलो गुटखा आणि एकशे पंधरा लिटर कच्चा माल जप्त करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आयुक्त कार्यालयाच्या हद्दीत गुटखा सर्रास विक्री केला जात असल्याची बाब शहरासाठी नवीन नाही. गुटखा विक्रीच्या माध्यमातून पोलीस, अन्न व औषध यासारख्या विविध शासकीय विभागातील काही अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मर्जीनं शहरात दौलताबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीत चक्क अवैध गुटखा उत्पादन करणाऱ्या कारखाना सुरू होता. एनडीपीएस पथकानं अटकेत असलेल्या दोन आरोपींकडून मिळालेल्या माहितीनुसार आणखी एक कारवाई करत कसाबखेडा परिसरातील गुटखा उत्पादन करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकला. या कारवाईत नऊशे पंच्याण्णव किलो गुटखा आणि एकशे पंधरा लिटर कच्चा माल जप्त करण्यात आला असून जप्त करण्यात आलेल्या मालाची किंमत तीन लाख सहासष्ट हजार रुपये इतकी आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी ही कारवाई करण्यात आली, तर रात्री उशिरा दौलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एनडीपीएस पथकानं जांभळा गावात गस्त घालण्याच्या दरम्यान वाहन चालक शेख हारून शेख रहीम आणि मोहम्मद सिद्दीकी इम्रान यांना ताब्यात घेतलं. चौकशीत या दोघांनी हा माल अमीर मेमन याचा असल्याचं सांगितलं. तसंच कसाबखेडा इथं मेमन याचा सुगंधित तंबाखू तयार करण्याचा कारखाना असून इथं उत्पादन झालेला माल विक्रीसाठी पाठवला जात असल्याची माहिती दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे अन्न व औषध प्रशासनाच्या मदतीनं पोलिसांनी कारखान्यावर छापा टाकला. कारवाईत विना लेबल सुगंधित तंबाखू एकशे तीस किलो, साधी विना लेबल तंबाखू आठशे पासष्ट किलो तसंच सुगंधित केमिकल एकशे पंधरा लिटर असा एकूण तीन लाख सहासष्ट हजार रुपयांचा साठा जप्त करण्यात आला आहे. आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आयुक्त कार्यालयाच्या हद्दीत गुटखा सर्रास विक्री केला जात असल्याची माहिती होती. आता अवैध गुटखा निर्मिती केला जात असल्याचा प्रकार देखील उघडकीस आल्यानं उलट सुलट चर्चेला उधाण आलंय.